नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट अभिजित मोरजकर, vision awake या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, छावा मूव्ही नंतर जे काही पडसाद उमटलेत त्याबाबत मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता. त्यातून आपल्याला बरीचशी माहिती देण्याचा मी प्रयत्न केला. छावा मूव्हीमध्ये इतिहासातल्या काही घटना, काही गोष्टी समाजासमोर आल्या. याचा त्रास महाराष्ट्राला काही बांडगुळांना झाला आणि ते भरकटले. प्रसार माध्यमाशी बोलताना या बऱ्याचशा बांडगुळांनी चित्रविचित्र प्रतिक्रिया दिल्या. महाराष्ट्रामध्ये एक घटना घडली मित्रांनो. समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना सांगितलं की औरंगजेब हा खूप चांगला राजा होता. त्यानं जे काही केलं, म्हणजे जसे की छावा मूव्हीमध्ये दाखवलेलं आहे, तर त्यानं जे काही केलं तो म्हणतो हो त्याच्या राजकारणाचा भाग आहे. क्रूरता, अमानुषता हा राजकारणाचा भाग असू शकत नाही मित्र. हा अबू आझमी म्हणतो की हा औरंगजेब फार चांगला राजा होता. तर ह्या चांगल्या राजाचे काय गुण होते हे या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया मित्र.
Aurangjeb krur shasak नहीं है.
बिल्कुल नहीं, बिल्कुल krur shasak नहीं बना, बिल्कुल krur shasak नहीं बना.
संभाजी के साथ क्या किया उसने? छत्रपति संभाजी के साथ क्या?
अरे सिर्फ लड़ाई सुनिए ना, ये जो है उस वक्त लड़ाई थी, राजकाट की लड़ाई.
हा औरंगजेब म्हणजे शहाजहानचा मुलगा. त्याला जहानारा नावाची एक बहीण आणि दारा शिको, शहाशुजा आणि मुराद हे तीन भाऊ होते मित्रांनो. दारा शिको हा त्याचा भाऊ फारच विद्वान होता, फारच हुशार, सहिष्णू, मनमिळावू अशी त्याची ख्याती होती. दारा शिकोनं एक पुस्तक लिहिलेलं आहे, त्याचं नाव आहे मजमा उल बहरीन असं या पुस्तकाचं नाव आहे मित्रांनो. या पुस्तकामध्ये त्यानं सुफिझम आणि हिंदुझमचा मिलाप कसा करता येईल, सुफिझम आणि हिंदुझमचा मिलाप कसा होईल याबद्दल लिहिलेलं आहे. या दारा शिकोच्या पुस्तकानंतर बरेच मुघल सैनिक नाराज होते, तर काही मुघल सैनिक या दारा शिकोच्या पक्षामध्ये होते. जे मुघल सैनिक नाराज होते त्या मुघल सैनिकांमध्ये असंतोष पसरून त्या सगळ्यांना या औरंगजेबानं आपल्या बाजूने करून घेतलं. आपण मुघलांचा, या इस्लामचा कसा रखवाला आहे हे दाखवायला सुरुवात. धर्मांधतेला आपलं हत्यार बनवून त्यानं त्याची कारकीर्द सुरू केली मित्रा. या औरंगजेबानं निष्ठुर होऊन त्याच्या वयस्क बापाला त्याच्या आयुष्याच्या शेवटच्या दिवसांमध्ये तुरुंगामध्ये टाकलं मित्रांनो. तुरुंगामध्ये टाकल्यानंतरची आणखी एक गोष्ट महत्वाची तुम्हाला सांगतो. या बापाला तो लिमिटेड जेवण आणि लिमिटेडच पाणी द्यायचा. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बापाने एक मुलग्याला म्हणजे ह्या औरंगजेबला एक अर्ज लिहिला की मला पाणी थोडं वाढवून मिळावं प्यायला. तर या औरंगजेबाने त्याला उत्तर दिलं की देतोय तेवढं पाणी तुला पुरेसं आहे.
तर या आता बिचाराच म्हणूया, या शहाजहाननं एक फारसी भाषेत कविता लिहिलेली आहे. त्या कवितेचा सारांश असा आहे मित्रांनो की तुझा बाप जिवंत असताना तू त्याला पाणी देऊ शकत नाहीयेस, तुझ्यापेक्षा ते काफीर हिंदू कितीतरी चांगले, जे बापाच्या मृत्यूनंतर त्याच्या श्राद्धावेळी त्याला पाणी अर्पण करतात. याचा रेफरन्स तुम्हाला सर यदुनाथ सरकार यांच्या पुस्तकामध्ये मिळतो मित्रांनो. बरेचसे इतिहासकार आहेत. औरंगजेबाचे कृत्य आणि ह्या औरंगजेबाचा हिंसकपणा आपल्या पुस्तकामध्ये लिहिला आहे आणि हे सगळे इतिहासाचे गाढे अभ्यासक आहेत मित्रांनो. याचबरोबर महान इतिहासकार RG Mujumdar, GS Desai इतिहासकारांच्या पुस्तकामध्ये सुद्धा ह्या औरंगजेबाची क्रूरता आपल्याला दिसून येते मित्रांनो.
तो नूरुल हसन जब एजुकेशन मिनिस्टर बने, उन्होंने एक ऑर्गेनाइजेशन स्थापित की, Indian Council of Historical Research. उनका कहना था कि कल को सत्ता अगर हमारे हाथ से चली गई तब भी हमारे पास संस्थाएं होनी चाहिए, सो we can continue. और उन्होंने जो आरसी मजूमदार की 10 वॉल्यूम्स है उसके ट्रांसलेशन को रोका। और दूसरी बात यह है कि अब हम देखते हैं कि जो लेफ्ट हिस्टोरियंस के दिग्गज हैं, I don't have any hesitation in naming them, Irfan Habib, Romila Thapar, Satish Chandra, PN Jha, इनको इंपॉर्टेंट पोजीशंस पे बुलाया, इनको आमंत्रित किया। और इन्होंने क्या किया, इन्होंने अपनी पुस्तकें जो जहर उगल रही थी, क्योंकि हिस्टोरियोग्राफी के हम किसी हिस्टोरियोग्राफी के खिलाफ नहीं हैं, लेकिन लेफ्टिस्ट हिस्टोरियन की ये विशेषता है कि वो इस संस्कृति और सभ्यता से नफरत करते हैं।
ह्या सो कॉल्ड महान औरंगजेबाचा चेहरा माहीत करून घ्यायचा असेल तर मेधा भास्करन यांचं चॅलेंजिंग डेस्टिनी नावाचं एक पुस्तक आहे मित्रांनो, ऑनलाईन ते उपलब्ध आहे. मी तर सांगेन ह्या औरंगजेबाला जवळून ओळखण्यासाठी हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा. आपल्या बापाला 8 वर्ष हाल हाल करून तुरुंगात मारलं. दारा शिकोह आणि शाह शुजा या सख्ख्या भावंडांना या औरंगजेबानं विश्वासघात आणि धोकेबाजी करून मारलं. त्यांचा एक भाऊ होता मुराद. हा मुराद थोडा व्यसनी होता, नशेच्या आहारी गेला होता. या मुरादला या औरंगजेबनं त्याच्याकडे बोलावून घेतलं, त्याला भरपूर नशा दिली, दारू पाजली असं म्हणूया. हा मुराद इतकी दारू प्यायला की तो बेहोश झाला. जेव्हा तो या बेहोशीतनं बाहेर पडला तेव्हा मित्रांनो तो ग्वालियरच्या तुरुंगामध्ये होता. ह्या औरंगजेबानं ह्या मुरादला तुरुंगात टाकलं आणि त्याच्यावर जुन्या कुठल्या तरी घटनांचे आरोप करून त्याचा शिरच्छेद केला मित्रांनो. आपल्या सख्या बाबाला मारलं आणि आपल्या सख्या भावांना सुद्धा ह्यानं राजकारणात मारलं. आणि ही बांडगुळं म्हणतायत की औरंगजेब फार चांगला राजा होता. औरंगजेबाची बर्बरता इथेपर्यंत संपत नाही मित्रांनो. त्याच्या सैनिकांमध्ये आपण नेहमी लोकप्रिय राहावं, ह्या सैनिकांचा विश्वास संपादन करायला या औरंगजेबानं असंख्य हिंदूंची मंदिरं तोडलीत मित्रांनो.
आणि सगळ्यात वाईट गोष्ट अशी आहे, ह्या तोडलेल्या मंदिराचे भाग वापरून मशिदी बांधल्या. हे मी नाही सांगत मित्रांनो, आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया चे के के मोहम्मद यांनी बऱ्याच ठिकाणी कार्यक्रमामध्ये, बऱ्याच सोशल माध्यमांना इंटरव्ह्यू देताना याचा उल्लेख केलेला आहे मित्रांनो.
Near Qutub Minar, you have a mosque known as Quwwatul Islam Masjid. And there is a inscription also in Arabic which says that 27 temples were destroyed for constructing this particular mosque, that is Quwwatul Islam, which is the might of Islam. And there is a description, I mean, just in front of it is in Arabic. There is a book known as Tajul Ma'asir. It is written by a contemporary historian, Hassan Nizami, in which he also says that 27 temples, mostly Jain temples, were destroyed for constructing this one. So there is no problem in accepting that in medieval period, many of the temples were destroyed.
या औरंग्यानं हिंदू लोकांवर प्रचंड अन्याय केले. बऱ्याच हिंदूंना झाडाला टांगून फास देऊन मारलं, बऱ्याच लोकांना जाळून मारलं. या औरंग्याच्या अत्याचारातून 2, 3, 4 वर्षाची तान्ही मुलं सुद्धा सुटली नाहीत मित्रांनो. लहान मुलांच्या नरड्यावर सुरी ओढताना ह्याच्या काळजात जरा सुद्धा चर्र झालेलं नाही मित्रांनो. असा हा औरंगजेब होता. औरंगजेबाची आणि मुघलांची क्रूरता, अमानुषपणा हे एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नाही मित्रांनो. या औरंगजेबाचं आणि मुघलांची कारस्थान दाखवण्यासाठी मला शक्य झालं तर एखादा नवीन व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर नक्की. आपले सैनिक आपल्याशी बांधील राहावेत म्हणून या औरंगजेबानं एक अजेंडा चालवला. हा गैर मुस्लिम लोकांना धर्म परिवर्तन करायला लावायचा. जे लोक धर्म परिवर्तन करत नाहीत त्यांच्यावर मोठमोठे टॅक्स लावायचा. एवढे जबरन टॅक्स लावायचा की ते लोक ते देऊ शकत नव्हते. एकतर धर्म परिवर्तन करा, नाहीतर हा मोठा टॅक्स द्या. ज्या लोकांना शक्य नाही त्या लोकांना अमानुषपणे मारलं जायचं मित्रांनो. बरेच लोक आपली घरं, शेती, आपली संपत्ती तिथेच टाकून निघून जायचे. औरंगजेब क्रूर आणि धर्मांध होता हे अनेक इतिहासकार सांगतात मित्रांनो. त्याबद्दल वेगळं काही सांगायची आवश्यकताच नाही. तरी सुद्धा या औरंगजेबाची वकिली करणारे काही लोक असे सांगतात की ह्या औरंगजेबाच्या दरबारामध्ये 30 ते 35% लोक गैरमुस्लिम होतेच की, त्याच्यामध्ये मराठा आणि rajput सरदार होतेच की. तर यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून मला मराठा आणि rajput सरदारांबाबतचं स्पष्टीकरण द्यायचं आहे मित्रांनो. हे rajput राजे आणि काही मराठे ह्या औरंगजेबाच्या दरबारामध्ये दरबारी म्हणून का काम करत होते हे इतिहासातल्या पुराव्यांसह मी स्पष्टीकरणासह आपल्याला सांगतो मित्रांनो. औरंगजेबाच्या दरबारात मुख्यत्वे rajput, काही मराठे रजपूतांपैकी जसवंत सिंग राठोड, मिर्झा राजे जयसिंग ही नावं आपल्या परिचयाची आहेत मित्रांनो. आता मी याचं स्पष्टीकरण देतो. औरंगजेबाच्या राजव्यवहारात मनसबदारी सिस्टीम होती. मनसबदारी म्हणजे काय? त्याचा एकूण जो राज्यकारभार होता त्यातल्या काही भागावर सैनिक नेमले जायचे. त्या भागाची देखरेख करायला, त्या भागाचा टॅक्स वसूल करायचा आणि तो औरंगजेबाला द्यायचा. या बदल्यात त्या टॅक्सचा काही भाग ह्या मनसबदारांना मिळायचा. हे मनसबदार वेगवेगळ्या ठिकाणी नेमले जायचे. काही वर्षानंतर या मनसबदारांच्या बदल्या व्हायच्या. एका प्रांतातून दुसऱ्या प्रांतावर त्यांना पाठवलं जायचं. पण या रजपूतांच्या आणि काही मराठ्यांच्या बाबतीत असं नव्हतं मित्रांनो. rajput मूळचे ज्या ठिकाणचे होते त्याच ठिकाणची सुभेदारी किंवा मनसुबदारी रजपूतांना दिलेली होती. त्यांची कुठेही बदली केली जात नव्हती. या बदल्यात ज्या ज्यावेळी औरंगजेबाला गरज वाटेल, ज्या ज्यावेळी औरंगजेबाला लढाईसाठी सैनिकांची गरज असेल त्या त्यावेळी हा औरंगजेब ह्या रजपूतांची मदत घेत होता. असा अलिखित करार ह्या रजपूतांमध्ये आणि ह्या औरंगजेबामध्ये होता. त्याचमुळे हे rajput त्या औरंगजेबाचे मनसुबदार होते मित्र. हे rajput सरदार शूर, धाडसी, पराक्रमी होतेच, याबरोबर ते प्रामाणिक होते. औरंगजेबाला खात्री होती rajput सरदाराकडून त्याला कधीही धोका नाहीये. म्हणूनच या rajput सरदारांसोबत त्याचे संबंध चांगले होते. rajput सरदार अतिशय प्रामाणिक, शूर, धाडसी, पराक्रमी असले तरी औरंगजेबाविरुद्ध टक्कर देण्याची किंवा बंड करण्याची मानसिक तयारी rajput सरदारांकडे नव्हती. rajput सरदारांनी औरंगजेबाची मनसुबदारी स्वीकारली, कारण त्यांना त्यांची प्रजाला सुखी पाहायचं होतं. औरंगजेबाच्या मनसुबदारीमध्ये असताना त्यांच्या प्रांतातील लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास नव्हता. आपल्या प्रांतातल्या किंवा आपल्या प्रजेच्या काळजीपोटी हे rajput राजे औरंगजेबाकडे मनसुबदारी करत होते मित्रांनो. हा औरंगजेब मोठा टॅक्स वसूल करत असल्यामुळं त्याच्या खजान्यामध्ये दिवसेंदिवस भर पडत होती. मोठा टॅक्स कलेक्ट झाल्यामुळं त्या मनसुबदारांना मिळणारा मोबदला सुद्धा मोठा होता. हे आणखीन एक कारण आहे मित्रांनो. औरंगजेबाच्या मनसुबदारीमध्ये सुरक्षितता वाटत होती. त्याच्याकडून टॅक्स रूपानं पैसे किंवा कमाई चांगली मिळते, जीवन ऐशोआरामात चाललेलं आहे. याच्या विरुद्ध बंड करण्यामध्ये काय अर्थ होता, हाच विचार कदाचित आपल्या rajput राजांचा असेल मित्रांनो. यापुढे हा औरंगजेब फार कुटील आणि बेसावध ठेवून मारण्यात पटाईत होता. त्यामुळे औरंगजेबाला विरोध करणं किंवा बंड करणं म्हणजे मृत्यूशी खेळणं असं होतं. औरंगजेबाकडे ब्राह्मण, काही मराठी सरदार आणि त्याचे काही सल्लागार म्हणूनही इतर धर्मातील लोक होते. याचे स्पष्टीकरण सर यदुनाथ सरकार यांनी त्यांच्या पुस्तकातून दिलेलं आहे मित्रांनो. यदुनाथ सरकार लिहितात, ब्राह्मणांना, सैनिकांना आणि एकंदर त्याच्या सल्लागारांना जी कमाई मिळत होती ती तुलनेनं फारच मोठी आहे मित्रांनो. त्यावेळीही पैशासाठी काम करणारी लोक होतीच की, भरपूर कमाई मिळते म्हणून काम करणारी ही तिसऱ्या कॅटेगरीतले लोक औरंगजेबाच्या दरबारात काम करत होते मित्रांनो. आणि ही बांडगुळं म्हणतात की औरंगजेबाच्या दरबारामध्ये गैरमुस्लिम लोक होतेच की, त्याची कारणं ही सगळी आहेत मित्रांनो. Rajput सरदारांना मनसुबदार म्हणून नेमण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हेच होतं मित्रांनो की Rajput अतिशय प्रामाणिक, निडर आणि धाडसी होते मित्रांनो. आणि या Rajput राजांमुळे जो सैन्यामधला समतोल होता तो समतोल अतिशय कुटील पद्धतीनं हा औरंगजेब साधत होता. इतिहासकार मीनाक्षी जैन त्यांच्या पुस्तकात लिहितात की हा औरंगजेब 85 वर्षाचा होता तेव्हा त्यांना सोमनाथ मंदिर पाडण्याचं फरमान काढलं आणि याचा लेखी पुरावा आहे मित्रांनो.
काशी में जौनपुर से शर्की सुल्तान जाते हैं। काशी के मंदिरों को जो तोड़ा है या जो तोड़ रहे हैं उनके शेष ले जाकर जौनपुर में मस्जिदें बनाएं। सबसे प्रसिद्ध है लाल दरवाज़ा मस्जिद।
बिल्कुल।
एक मंदिर था विश्वेश्वर मंदिर, और उसके जो पिलर्स हैं वो भी वहाँ पे ले जाए जाते हैं। और जो जिस व्यक्ति ने वो पिलर्स लेके गया उसका ग्रंथ हमारे पास है और वो कहता है कि मैं यहाँ से लाल दरवाज़ा मस्जिद पे लेके गया हूँ।
हम्म ओके। ओके।
लाल दरवाज़ा मस्जिद में केवल गुंबद और एक दो आर्चेस, बाकी सारा लाल दरवाज़ा मंदिरों के पार्ट से।
अवशेषों से बना। काशी से 70 किलोमीटर दूर जौनपुर तक लेकर गए ताकि मस्जिदें जो है वो बनाई जा सके।
हाँ, और एक मंदिर नहीं, पिलर्स को आप देखेंगे तो आपको पता चल जाएगी ये यहाँ से आया है, ये यहाँ से आया, बिल्कुल स्पष्ट है।
हम्म
और शर्की सुल्तान्स की एक और विशेषता थी कि ना केवल वो काशी से लेके गए, लेकिन जौनपुर के आसपास जो भी मंदिर थे उनको भी उन्होंने मस्जिद में कन्वर्ट किया।
हम्म। ओके।
अटाला देवी मंदिर जयचंद ने बनाया था, it becomes Atala Devi मस्जिद। अब वो नाम भी नहीं चेंज करते।
ओके। ओके।
ज्ञानवापी मस्जिद का मतलब क्या है?
तो ऐसी और भी यानी कि कई मस्जिदें हैं।
सारी जो हैं they are all built on ruins of temples.
मंदिर।
या धर्मान औरंगजेबानं राजा तोडरमल आणि नारायण भट यांनी बांधलेलं काशी विश्वनाथाचं मंदिर, या औरंगजेबानं मंदिर तोडलं की हिंदू लोक त्या मंदिराची डागडुजी करून ते पुन्हा उभा करत असत. पुन्हा काही वर्षाच्या अंतरानं हा औरंगजेब ते पुन्हा तोडत असत.
ते सांगतात की त्या मंदिरातली संपत्ती मिळवणं हा त्या औरंगजेबाचा उद्देश नव्हता. हा मंदिर पाडण्याचा आणि हिंदू धर्मियांना ठेच पोचवण्याचा हाच त्याचा उद्देश होता. बिंदू माधव नावाचं मंदिर काशीमध्ये बांधले गेलं होतं. हे महादेवांना समर्पित असं मंदिर होतं. हे मंदिर ह्या औरंगजेबनं पाडलं आणि त्याच पाडलेल्या मंदिराच्या वस्तूंचा वापर करून तिथे मशीद बांधली मित्रांनो. या मशिदीच्या पाठीमागे जो छोटासा रस्ता आहे तिथून अजूनही मागे गेलं तर तिथे एक इमारत मिळेल. त्या इमारतीच्या पहिल्या मजल्यावर त्या शिवलिंगाची अजूनही पूजा होत आहे. औरंगजेबाच्या बर्बरतेचा, अमानुषतेचा आणि क्रूरतेचा अजून किती मोठा पुरावा पाहिजे मित्रांनो. औरंगजेब या व्यक्तिरेखेला धर्म आणि धार्मिकता बाजूला ठेवून पाहिलं पाहिजे. एक सामान्य माणसाच्या नजरेतून त्याचा इतिहास पाहिला पाहिजे, वाचला पाहिजे मित्रांनो. मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कोणतीही धार्मिक टिप्पणी करायची नाही मित्रांनो, परंतु औरंगजेब या व्यक्तिरेखेला धार्मिकतेच्या नजरेतून पाहिलं जातं ते कुठेतरी थांबलं पाहिजे. औरंगजेब हा क्रूर आणि अन्यायी शासक होता. असा राजा जर कोणाला आदर्श वाटत असेल तर यातून त्या व्यक्तीची मनोदशा आणि त्या व्यक्तीचे विचार दिसतात मित्रांनो. धार्मिकतेचा आधार घेऊन समाजात तेढ निर्माण घेऊन स्वतःची प्रसिद्धी मिळवायची हाच या बांडगुळांचा उद्देश दिसतो मित्रांनो. सर्व लोकांना आणि विशेषतः माझ्या मुस्लिम बांधवांना माझी नम्र विनंती आहे, अशा स्वार्थी राजकीय नेत्यांच्या नादाला न लागता बंधुत्वाचे आणि सलोख्याचे संबंध कसे निर्माण होतील आणि आपण आपल्या देशाच्या प्रगतीमध्ये कसं कॉन्ट्रीब्युशन करू शकतो याकडे लक्ष देणं महत्वाचं आहे मित्रांनो. क्रूर आणि आतंकी लोकांची कुठलीच जात आणि कुठलाच धर्म नसतो मित्रांनो. कोणताही धर्म क्रूरता आणि आतंक कधीच शिकवत नाही. माझ्या या vision awake चॅनलच्या माध्यमातून तसेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना निवेदन करतो की माणुसकी हा धर्म आणि मानवता हीच आपली जात हे ब्रीद घेऊन आपण पुढे वाटचाल करूया. या भारत भूमीवर सलोख्याने आणि बंधुत्वाने राहूया. वंदे मातरम. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.